नगावबारी फॉरेस्ट कॉलनी येथील जलकुंभातून होणारी पाण्याची नासाडी थांबवा, ललित माळींची मागणी. दाखल गुन्ह्यातील कुख्यात आरोपी नरेश गवळी व ऋषभ शिरसाट यांची देवपूर पोलिसांनी काढली धिंड. पॅन्थर सेनेचे सागर मोहिते, मनसेचे जितेंद्र बैसाने यांनी महामार्गावर थांबविलं निकृष्ट दर्जाच्या गटारीचं काम. बारीपाडा येथील पर्यावरण अभ्यास केंद्रात अभाविपचं चला निसर्गाच्या सान्निध्यात उन्हाळी शिबिर संपन्न. आणि प्रभाग क्रमांक 16 मधील दुरावस्थेबाबत त्रस्त नागरिकांचं मनपा प्रशासनाला निवेदन, सोयीसुविधांची मागणी. सध्या dhule शहर कडाक्याच्या उन्हाळ्याने होरपळत असून नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. अनेक भागांमध्ये नागरिकांना 4-4 दिवसांनी पाणी मिळत आहे, तर काही ठिकाणी अपुऱ्या दाबाने पाणीपुरवठा होत असल्याच्या तक्रारी आहेत. अशा परिस्थितीत पाण्याचा प्रत्येक थेंब महत्त्वाचा असताना नगावबारी फॉरेस्ट कॉलनी येथील जलकुंभातून पाण्याची मोठ्या प्रमाणावर नासाडी होत असल्याचं निदर्शनास आलं आहे. या संदर्भात गंभीर बाबींकडे shivsena_ubatha dhule विधानसभा संघटक ललित माळी यांनी मनपा प्रशासनाचं निवेदनाद्वारे लक्ष वेधलं आहे. नगावबारी फॉरेस्ट कॉलनी येथील पाण्याच्या टाकीतून पाणी ओसंडून वाहत असून हजारो लिटर पिण्याचं पाणी दररोज अक्षरशः गटारींमध्ये वाया जात आहे. याबाबतचा व्हिडिओ समाजमाध्यमांवर देखील viral झाला असून नागरिकांमध्ये याविषयी तीव्र संताप व्यक्त होत आहे. एकीकडे नागरिक पाण्यासाठी वनवन फिरत असताना आणि टँकरची वाट पाहत असताना दुसरीकडे पिण्याच्या पाण्याची अशी उधळपट्टी होणं हे अत्यंत संतापजनक आहे. यामुळे महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या कार्यक्षमतेवर आणि नियोजनावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पाण्याची टाकी पूर्ण भरल्यावर पाणीपुरवठा थांबविण्यासाठी कोणतीही स्वयंचलित यंत्रणा, ऑटोमॅटिक कट ऑफ किंवा प्रभावी देखरेख यंत्रणा नसल्यामुळेच ही पाणी नासाडी होत आहे हे स्पष्ट दिसतंय. हे प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष आहे. तरी या गंभीर परिस्थितीवर तात्काळ लक्ष घालून उपाययोजना करण्याची विनंती ललित माळी यांनी मनपा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. नगावबारी फॉरेस्ट कॉलनी येथील जलकुंभाची पाण्याची होणारी गळती आणि ओव्हरफ्लो तात्काळ थांबविण्यासाठी युद्धपातळीवर उपाययोजना कराव्या. शहरातील सर्व जलकुंभांवर आणि पाण्याच्या टाक्यांवर स्वयंचलित पाणी पातळी नियंत्रक यंत्रणा तात्काळ बसविण्यात यावी, जेणेकरून पाणी एका विशिष्ट पातळीपर्यंत भरताच पंप आपोआप बंद होईल आणि पाण्याची नासाडी थांबेल.
शहराच्या संपूर्ण पाणीपुरवठा प्रणालीचं तातडीनं पाणी ऑडिट करावं, जेणेकरून पाण्याची गळती, चोरी किंवा अपव्यय कुठे होतो हे शोधता येईल आणि त्यावर कायमस्वरूपी उपाययोजना करता येतील. या पाणी नासाडीत जबाबदार असलेल्या संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर योग्य ती चौकशी करून कठोर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात असे प्रकार घडणार नाहीत. पाण्याची बचत करण्याबाबत नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी आणि महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा व्यवस्थेवर नियमित देखरेख ठेवावी. या गंभीर बाबींची तात्काळ दखल घेऊन योग्य ती कार्यवाही करावी. जनतेचा पाण्याचा हक्क जपला जावा आणि पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवला जावा, हीच या निवेदनामागची प्रमुख भूमिका आहे, असं माळी यांनी म्हटलंय.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
दाखल गुन्ह्यातील कुख्यात आरोपी नरेश कांतीलाल गवळी व ऋषभ राजेंद्र शिरसाट, राहणार नगावबारी, देवपूर, dhule या दोन्ही आरोपींना देवपूर police ठाण्याच्या पथकाने ब्राह्मणगाव, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथून शोधून काढलं. त्यांना न्यायालयात हजर करून तपासाकरिता police कोठडी मंजूर करून घेतली. एवढंच नव्हे तर या गुंडांची दहशत कमी व्हावी, सर्वसामान्य जनतेतील त्यांच्याबद्दलची भीती नष्ट व्हावी, जनतेत सुरक्षिततेची, आत्मविश्वासाची भावना निर्माण व्हावी या उद्देशाने देवपूर पोलिसांनी नरेश गवळी आणि ऋषभ शिरसाट या दोन्ही गुंडांची नगावबारी देवपूर परिसरातून धिंड काढली. dhule शहरातील देवपूर परिसरात दिनांक 8 मे रोजी नरेश गवळी व ऋषभ शिरसाट यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात कुख्यात आरोपी नरेश कांतीलाल गवळी व ऋषभ राजेंद्र शिरसाट, राहणार नगावबारी, देवपूर, dhule हे गुन्हा घडल्यापासून फरार होते. देवपूर police ठाण्याच्या पोलिसांनी गुप्त बातमीद्वारे माहिती मिळविली की सदर आरोपी हे ब्राह्मणगाव, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक या ठिकाणी लपून बसले आहेत. त्यानुसार देवपूर police ठाण्याचे police निरीक्षक धनंजय पाटील यांनी PSI GD Aghav व शोध पथकातील अंमलदार यांना ब्राह्मणगाव येथे रवाना केलं. मिळालेल्या तांत्रिक व गुप्त बातमीच्या आधारे देवपूर शोध पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी धाडसी छापा टाकत दोन्ही आरोपींना व त्यांना सहाय्य करणारा नितीन एकनाथ पाटील, राहणार देवपूर, dhule यांना ताब्यात घेतलंय. त्याने मुख्य आरोपींना लपून ठेवण्यासाठी सहाय्य केलं म्हणून त्याच्याविरुद्ध देखील कारवाई करण्यात आली आहे. आरोपी नरेश गवळी आणि ऋषभ शिरसाट यांना न्यायालयासमक्ष हजर केलं असता न्यायालयाने दोघांना 28 मेपर्यंत police कोठडी रिमांड मंजूर केली. या कारवाईत देवपूर police स्टेशनचे police निरीक्षक धनंजय पाटील, PSI Aghav असही मिलिंद सोनवणे, police कॉन्स्टेबल खैरनार, प्रवीण पाटील, सौरव कुटे यांनी प्रत्यक्ष सहभाग घेतला. ही कारवाई police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय police अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
नॅशनल हायवे नंबर 6 सुरत बायपास या ठिकाणी गटारीचं काम सुरू होतं. यावेळेस तेथे म्हात्रे कंपनीचे अधिकारी हे जुना पाईप लावून त्या गटारीला झाकण्याचा प्रयत्न चालू होता. यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे dhule जिल्हा अध्यक्ष सागर मोहिते तसेच मनसेचे जितेंद्र बैसाने, सामाजिक कार्यकर्ते राहुल हे तिथे पोहोचले. त्यांना कंपनीचं गटारीचं निकृष्ट दर्जाचं काम आढळून आलं. त्या निकृष्ट दर्जाच्या कामाला मनाई करीत त्यांनी सांगितलं की इथे नवीन पाईप लावून किंवा त्या गटारीवर नवीन स्लॅब टाकून ते गटार पूर्णपणे झाकून येथे रस्ता तयार करा, अन्यथा ऑल इंडिया पॅन्थर सेना तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल, असा सागर मोहिते यांनी इशारा दिला. यावेळी कंपनीचे अधिकारी यांनी ग्वाही दिली की आम्ही येथे स्लॅब किंवा नवीन पाईप आणून गटार पूर्ण करू. सागर मोहिते यांनी ते जुने पाईप JCBच्या सहाय्याने म्हात्रे कंपनीच्या अधिकाऱ्यांना फोडायला सांगितले. त्यानुसार पुढील कारवाई करण्यात आली. मोहिते यांच्या दक्षतेमुळे निकृष्ट दर्जाचं काम थांबविण्यात आलं.
रोजी ऑल इंडिया पॅन्थर सेना dhule जिल्हा युनिटच्या वतीने आज आम्ही नॅशनल हायवे 6 नंबरला इथं बेकायदेशीररित्या जुना पाईप हा नालीमध्ये टाकण्यात येत होता. यावेळी आम्ही त्याची दखल घेऊन तो जुना पाईप काढून तिथं नवा पाईप टाकण्यासाठी आम्ही जे म्हात्रे कंपनीला सांगितलं आहे. तरी यावेळी इथले जे जे म्हात्रे कंपनी आहे हे जुने पाईप टाकून नालीचं बांधकाम करण्याचा प्रयत्न करत होतो, त्याला आम्ही पूर्णविराम लावलेला आहे. आणि जे म्हात्रे कंपनीच्या संचालकांनी आम्हाला ग्वाही दिली की आम्ही इथे नवा पाईप टाकू किंवा मग नवीन नालीचा स्लॅब टाकू, त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. म्हणून मी जे म्हात्रे कंपनीला सांगू इच्छितो की नॅशनल हायवे नंबर 6ला जेवढेही कामं होतील तेवढे गुणवत्तादार करावे आणि चांगले करावे, हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
पर्यावरण अभ्यास केंद्र बारीपाडा, तालुका साक्री येथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व विकासार्थ विद्यार्थी dhule विभाग आयोजित दिनांक 20, 21 व 22 मे दरम्यान चला निसर्गाच्या सान्निध्यात उन्हाळी सुट्टी शिबिर उत्साहात संपन्न झालं. शिबिराचं उद्घाटन पद्मश्री चैत्राम पवार, अभाविप देवगी प्रदेश सहमंत्री वरुणराज नन्नवरे, अभाविप dhule जिल्हा प्रमुख प्राध्यापक डॉक्टर हेमंत जोशी, शिबिर प्रमुख चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते प्रतिमापूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. उद्घाटन प्रसंगी पद्मश्री चैत्राम पवार म्हणाले की कास म्हणजे नक्की काय, तर शुद्ध व तात्विक आहार मिळणे म्हणजे विकास होय.
आज विद्यार्थी व्यसनाधीनकडे जात आहेत. हे रोखण्यासाठी अभाविप अशा शिबिराचं आयोजन नेहमी करीत असतात. वरुणराज नन्नवरे यांनी देखील अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मांडणी करीत असताना गेल्या 76 वर्षांपासून अभाविप शैक्षणिक सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असल्याचं सांगितलं. या शिबिरात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी जंगल भ्रमंती, वादविवाद स्पर्धा, भाषण सत्र, चर्चासत्र, ग्रामीण खेळ, जनजाती जीवन अनुभव असे विविध सत्रात सहभागी होऊन नैसर्गिक वातावरण व स्वतःच्या ज्ञानामध्ये भर घालण्याचं काम केलं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व आजचा शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी या विषयावर प्राध्यापक डॉक्टर हेमंत जोशी यांनी विद्यार्थ्यांशी चर्चा केली. ऑपरेशन सिंदूर या विषयावर प्राध्यापक बाजीराव पाटील यांनी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तर सोशल मीडिया योग्य की अयोग्य या विषयावर वादविवाद स्पर्धा घेण्यात आली. ग्रामीण खेळ व जनजाती जीवन अनुभव या बारीपाडा गावामध्ये विद्यार्थ्यांनी अनुभवला. शिबिराचा समारोप अभाविप नंदुरबार जिल्हा विद्यार्थी विस्तारक व dhule जिल्हा संपर्क मंगेश ढंगे यांनी केलं. शिबिराच्या यशस्वीतेसाठी चंद्रकांत पाटील, चेतन पाटील, हर्षल सरक, दीपक सरक, रमेश सरक, हर्षल सिरसाट यांनी परिश्रम घेतले.
कोणती जास्त चांगली व्यवस्था नाही. जे काय असेल तुम्हाला थोडी कठीण परिस्थितीत राहायला लागेल 2 दिवस. जी व्यवस्था आहे त्यात तुम्ही राहायला अशी अपेक्षा आहे. हे छोटंसं गाव आहे आणि हे पूर्ण गाव म्हणजे पूर्णच्या पूर्ण आदिवासी गाव आहे. इथं 2 जनजाती राहतात, भिल्ल आणि कोकणी. असाच एक 70-35 वर्षापूर्वी आपण छोटासा एक प्रयोग केला 90मध्ये.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील प्रभाग क्रमांक 16 मधील दुरावस्थेबाबत त्रस्त नागरिकांनी मनपा प्रशासनाला निवेदन सादर करून सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली. निवेदनात म्हटलं आहे की प्रभाग क्रमांक 16 मधील दलित वस्तीमध्ये कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा नसून या ठिकाणी नागरिकांचे अतोनात हाल होत आहेत. पूर्ण नूतन पंचशील कॉलनी परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलंय. तसेच सांडपाणी देखील सर्व रस्त्यांवर वाहताना दिसतंय. यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं असून सर्व सांडपाणी गटारी नसल्याकारणाने रस्त्यांवरून वाहत आहे. महानगरपालिकेचे कर्मचारी झाडू मारण्यासाठी येत नाहीत, स्वच्छतेसाठी येत नाहीत. कुठल्याही प्रकारची जीवजंतुनाशक फवारणी परिसरात केली जात नाही. विजेच्या खांबांवर दिवे नाहीत. या सर्व बाबींमुळे नागरिकांचे हाल होत असून सर्वांचं आरोग्य देखील धोक्यात आहे. सफाई कर्मचारी सदर विभागात येत नाहीत, दुसऱ्या विभागात जाऊन साफसफाई करतात. त्यांना विचारणा केली तर उडवाउडवीची उत्तरे देतात. हा त्रास गेल्या 20 ते 25 वर्षांपासून असून कोणत्याही नगरसेवकाने या परिसरात सुविधा पुरविलेल्या नाहीत. येथील विकास कामांसाठीचा आमदार निधी, दलित वस्ती सुधारणा निधी, नगरोत्थान, मूलभूत सोयीसुविधा निधीमार्फत आलेला पैसा हा कोणत्या कारणासाठी वापरण्यात आला याचंही स्पष्टीकरण आपल्या विभागामार्फत देण्यात यावं असं निवेदनातून मांडण्यात आलं आहे. वारंवार निवेदनं देऊनही आजपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. तरी आमच्या निवेदनाचा विचार करून संपूर्ण परिसरात गटारी, साफसफाई इत्यादी सोयीसुविधांची कामे त्वरित चालू करावी अशी मागणी करण्यात आली. निवेदनावर शुभम वानखेडे, मंगलाबाई मोहिते, सुनंदाबाई पवार, रेखाबाई कोटगीर, मंगलाबाई जगताप, सुधाबाई वाघ, प्रमिलाबाई वाघ, आरतीबाई सने, चित्राबाई सोनवणे, रंजनाबाई ठाकूर, शालिनीबाई पाटील, संगीताबाई वाघ, मनोज वाघ, प्रकाश शिंदे यांच्या सह्या आहेत.
माझं नाव शुभम देवदास वानखेडे आहे. मी राहणार नूतन पंचशील कॉलनी, साखर रोड, dhule. आमचा एक विषय असा होता वार्ड क्रमांक 16बद्दल. तर आमच्या इथं आजच्या 20 ते 25 वर्षापूर्वीपासून घाणीचे अत्यंत मोठ्या प्रमाणात साम्राज्य आहे. और तिथं अजून आम्ही लाईट बिल वगैरे कर वगैरे भरताना आम्हाला कोणतीच सोय भेटत नाही. आमच्या नाल्या नाही आहेत, लाईट नाही आहेत रोडावरती, सफाई कर्मचारी येत नाही. त्यांना आम्ही बोललो तर तुम्ही वरती आदेशांना साहेबांना आदेश द्या, ते आम्हाला ओढवओढीचे उत्तरं देता. आणि आजच्या 20 वर्षापासून आमदार निधीमधून रस्ता तयार झालेला आहे, तर अपूर्ण रस्ता तयार झालेला असल्यामुळे तर अपूर्ण गटरच त्यांनी केली नाही. तर आजपासून 20-25 वर्षापूर्वीपासून तर 10 नगरसेवक निवडून आले असेल तर एका नगरसेवकाने काम केलं नाही किंवा कोणतेही महानगरपालिकाने लक्ष केंद्रित केलेलं नाही. आमच्या परिसरामध्ये दलित वस्ती असल्यामुळं कारणाचं दुर्लक्ष करताय का?
एक मिनिट, हां, थांबा, हां.
या विषयावरती आम्ही मॅडमांना, उपायुक्त मॅडमांना निवेदन दिलेलं आहे. या विषयावरती निवेदन देऊन मॅडमांनी आम्हाला कालावधी दिलेला आहे 15 दिवसाचा. तर मॅडम म्हणे 15 दिवसाचा कालावधी जर झालं तर ठीक आहे म्हणे, नाही तर आम्ही तीव्र आंदोलन नगरपालिकेच्या समोर बसून करू.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.